मिरज वखारबाग झोपडपट्टी धारक आणि अतिक्रमण विरोधी पथकामध्ये वादावादी, झोपड्यांमुळे ड्रेनेज पाईपलाईन रखडले, उद्या स्वतः झोपड्या काढल्या नाही तर महापालिका काढणार, आयुक्त यांचा इशारा. मिरज वखारबाग ड्रेनेज पंपिंग स्टेशन जवळील झोपडपट्टी अतिक्रमण असल्याने ड्रेनेज टप्पा क्रमांक 2 रायझिंग मेल पाईपलाईन काम रखडले आहे. 7 झोपड्यांचे अतिक्रमण जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत ड्रेनेज रायझिंग मेलचे काम पूर्ण होत नसल्याने वखारबाग पंपिंग स्टेशन येथे ड्रेनेज पाणी साचून शहरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. आज अतिक्रमण विरोधी पथक घेऊन उपायुक्त वैभव साबळे, पंडितराव पाटील हे गेले असता झोपडपट्टी धारक आणि अधिकाऱ्यांमध्ये जोरदार वादावादी झाली. पुनर्वसन केल्याशिवाय झोपडपट्टी काढू देणार नाही असा इशारा झोपडपट्टी धारकांच्या तर्फे बहुजन वंचित आघाडीचे महावीर कांबळे यांनी दिला होता. या 7 झोपड्यातील कुटुंबांचे पुनर्वसन इंदिरानगर म्हाडा कॉलनी येथे करण्याचे लेखी देतो असे अधिकाऱ्यांनी सांगितले, पण झोपड्या काढण्यासाठी 8 दिवसांची मुदत झोपडपट्टी धारकांनी मागितली. शेवटी कोणताही निर्णय होत नसल्याने महापालिका आयुक्त सुनील पवार यांनी झोपडपट्टी धारकांची भेट घेऊन तोडगा काढण्यासाठी महापालिका येथे बैठक घेतली. झोपड्यातील कुटुंबांचे पुनर्वसन इंदिरानगर म्हाडा कॉलनी येथे करण्याचा निर्णय मान्य झाला, पण 8 दिवसांची मुदत मागणीबद्दल निर्णय झाला नाही. ड्रेनेज पंपिंग स्टेशन ड्रेनेज पाण्याने तुडुंब भरल्याने शहरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मुदत देता येत नसल्याने उद्यापासून स्वतः झोपड्या काढल्या नाही तर महापालिका प्रशासन झोपड्यांचे अतिक्रमण काढणार असा इशारा आयुक्त सुनील पवार यांनी दिला आहे.
स्टेशनमध्ये जी ड्रेनेज लाईन टाकायची आहे की जे बऱ्याच दिवसापासून ड्रेनेज लाईन पेंडिंग पडली होती, त्यामुळं आपल्याला ते पाणी STPपर्यंत नेता येत नाही आणि हे ड्रेनेज लाईन पेंडिंग असल्यामुळं आणि तिथंच लिकेज झाल्यामुळं संपूर्ण मिरज शहरातलं ड्रेनेज तुंबलेलं आहे आणि ते काही दिवसानंतर 2-3 दिवसात ते सगळं ड्रेनेज शहरभर पसरण्याची शक्यता आहे. आणि ही ड्रेनेज लाईन टाकण्यामागे एक अडचण होती की त्या ठिकाणी एक 6-7 झोपड्या होत्या. त्या झोपडपट्टीधारकांची आम्ही चर्चा आज केली. त्यांच्यासाठी आपण फक्त त्यांच्यावर कारवाई करत नाही तर त्यांना पर्यायी घरं पण द्यायची आम्ही तयारी दर्शवली होती. त्या पद्धतीनं त्यातले काही लोक तयार झालेले आहेत, काही तयार झालेले नाहीत. त्यांना आम्ही लेखी द्यायला पण आम्ही सगळं तयार आहेत, आमचं सगळं पत्र तयार आहेत. परंतु त्यांनी आता चर्चा अशी सकारात्मक झाली, परंतु फायनल डिसिजन काही झालं नाही. जाताना फक्त त्यांनी सांगितलं की आम्ही उद्यापासून झोपड्या काढायला सुरुवात करतोय. त्यांनी झोपड्या काढल्या तर ठीक, नाही तर महापालिका त्या झोपड्या आपल्या प्रशासनाच्या मार्फत महापालिका सर्व झोपड्या काढून घेईल. कारण हा प्रश्न फक्त 7-8 लोकांच्या पुरता नाही, संपूर्ण मिरज शहराचं आरोग्य हे धोक्यात येणार आहे. त्यामुळं मिरज शहरातील नागरिकांच्या आरोग्याचा विचार करून त्या लोकांचंही कोणतंही नुकसान न करता त्यांना आम्ही तिथून हटवण्याची कारवाई करून ही जी ड्रेनेजची लाईन आहे ती व्यवस्थित करून आपलं ड्रेनेज सुरळीत आणि व्यवस्थित करण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्यामुळे मी परत एकदा आपल्यामार्फत या झोपडपट्टीवासियांना विनंती करतोय. आत्ता पण मीटिंगमध्ये 2 तास बैठक झाली, तिथं पण केलेली आहे की त्यांनी शहरातील नागरिकांचा विचार करून आणि त्यांची सर्व पर्याय व्यवस्था केली असल्यामुळे त्यांनी त्या झोपड्या हटवून महापालिकेला सहकार्य करावं.
वखारबाग मिरज येथे वखारबाग झोपडपट्टीत उपायुक्त उपायुक्त ही अतिक्रमण काढायला आलेले आहेत. त्यांना विचारत असताना आम्ही कुठल्याही लेखी त्यांना दिलेल्या नाहीत. फक्त लोक घरं काढा म्हणून सांगतात. अद्याप कुठल्याही लेखी दिलेलं नाही त्यांना, पुनर्वसनचं पत्र दिलेलं नाही. फक्त घरं काढा ही म्हणतात त्यांनी. निम्मी झोपडपट्टी 1.5 वर्ष झालं काढलेलं आहे त्यांनी. कुठल्याही पत्र त्यांनी त्या लोकांनी सुद्धा दिलेलं नाही. आत्तापर्यंत पाण्याची व्यवस्था नाही, तिथं लाईटची व्यवस्था नाही. ह्या लोक गोडबंगाल काय समजेना आम्हाला इथं. ह्या लोकांवर जर ही दिलेलं नाही, लेखी जर दिलेली नसेल किंवा आता नाही दिलेली लेखी, तर वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरल ह्या लोकांनी घेऊन.
इथं आमची घरं काढा म्हणून सारखं आयुक्त साहेब, सारखं पांडव साहेब येतात, आम्हाला दमदाटी देतात. आम्ही जाण्यास तयार आहे, पण आमचं तिथं लाईट नाही, पाणी नाही, घर नाही, कुणाच्या घरात जाऊन राहणार आम्ही?
लेखी नाही,
लेकी नाही, आमचा ताबा नाही, आम्ही जाणार कुठं?
वारंवार त्रास आम्हाला
वारंवार आम्हाला त्रास, 3 वर्ष झालं त्रास देतोय पांडव साहेब. 50,000 द्या, 40,000 द्या, मग घर देतो. हे पैसे आम्ही आणणार कुठनं?
लेखी देतो.
लेकी देतो, 40-50 हजार भरा तवा तुम्हाला लेकी देतो म्हणतात. काय केलं पाहिजे आम्ही?
गोरगरीब आम्ही राहणार.
गोरगरीब आम्ही राहणार. जोपर्यंत आमचं इथनं पुनर्वसन चांगल्या तऱ्हेने होत नाही तोपर्यंत आमचं घर काढत नाही.
पुनर्वसन होत नाही.
Bureau report, SBN Marathi, Miraj.